दर्गा ग्रुप सांगली यांच्या वतीने पंचशीलनगर परिसरातील शाळांना प्रथमोपचार पेटीचे वाटप. कैलासवासी आकाराम दशरथ गवळी यांच्या स्मरणार्थ पंचशील नगरमधील सर्व शाळांना प्रथमोपचार पेटी देण्यात आली. एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न कायम दुर्गा ग्रुपतर्फे करण्यात येतो, त्याचाच एक भाग म्हणून सदरचा उपक्रम राबवण्यात आला. दुर्गा ग्रुपचे संस्थापक श्री सोनू गवळी यांच्या संकल्पनेतून आपण ज्या शाळेत शिकलो आणि आज त्यांची मुलं ज्या शाळेत शिकत आहेत त्या सर्व शाळेत प्रथमोपचार पेटीचे वाटप करण्यात आले. यावेळी सौ शुभांगी गवळी, डॉक्टर महादेव माळी, डॉक्टर प्रणोती माळी आदी मान्यवर उपस्थित होते. सदरच्या प्रथमोपचार पेट्या या शांतिनिकेतन कन्या शाळा, दादूकाका भिडे इंग्रजी माध्यम, बालविकास शाळा, महापालिकेची शाळा नंबर एकोणतीस व चैतन्य माऊली विश्वस्त मंडळ इत्यादी शाळेत देण्यात आल्या.